अल्पवयीन मुलीस पळवून नेल्याप्रकरणी प्रियकराचे जामीन मंजूर. दिनांक 27 जुलै 2025 रोजी सकाळी 9 वाजता फिर्यादी यांची मुलगी पीडित हे घर सारवण्यासाठी शेण घेऊन येते असे सांगून घरातून निघून गेली. यामुळे फिर्यादी यांनी अक्कलकोट दक्षिण पोलीस ठाणे येथे पीडितेस अज्ञात व्यक्तींनी फूस लावून कुठेतरी पळवून नेल्याप्रकरणी दिनांक 24 जुलै 2025 रोजी अज्ञात इसमाविरुद्ध फिर्याद दिली. पीडित ही 25 ऑगस्ट 2025 रोजी पोलिसांना मिळून आली. तिच्या जबाबावरून आरोपी महेश भीमराव सोनकांबळे, वय 21, राहणार हंजगी गुड्डेवाडी, तालुका अक्कलकोट, जिल्हा Solapur याच्याविरुद्ध पीडितेस फूस लावून पळवून नेल्याप्रकरणी व पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल केला. त्यानंतर पीडित ही तिच्या आईवडिलांकडे जाण्यास व वैद्यकीय तपासणी करण्यास डॉक्टरांना व पोलिसांना नकार दिला. आरोपीस पोलिसांनी दिनांक 26 ऑगस्ट 2025 रोजी अटक केली. आरोपीने जामिनासाठी अर्ज दाखल केला असता जामिनाच्या अर्जाच्या वेळी मी युक्तिवाद केला की आरोपी व पीडित यांच्यामध्ये मैत्री होते व पीडित ही 16.5 वर्षाची असल्याने ती समजूतदार असून तिच्यावर आरोपीने कोणत्याही प्रकारची जबरदस्ती केली नाही. दोघांचे एकत्रित फोटो मी न्यायालयात दाखल केले असता असे दिसून येते की दोघं एकत्रित एकाच वाहनावर फिरत होते, त्यामुळे त्यांच्यात प्रेम प्रकरण असण्याची शक्यता आहे. हे ग्राह्य धरून जिल्हा व सत्र विशेष न्यायाधीश DN Survase साहेब यांनी आरोपीस 50,000च्या जामिनावर मुक्त केले. यात सरकार पक्षातर्फे ॲडव्होकेट गंगाधर रामपुरे व आरोपीतर्फे मी ॲडव्होकेट सचिन इंगळगे यांनी काम पाहिले.